नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करतायत त्यांच्यासाठी रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा आपला नवीन टॉपिक आहे, बिझनेस लोनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात. आता बिझनेस करणारी कोण कोण आहेत? जे ऑलरेडी बिझनेस करतायत त्यांच्यासाठी आहेत बरं का. ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी नाही. ज्यांचा बिझनेस पाठीमागच्या 1 ते 3 वर्षापासून आहे अशा लोकांच्यासाठी आपण हे डॉक्युमेंट सांगतोय. बिझनेसमध्ये कुठल्या प्रकारचा असेल बरं का, ज्याच्यामध्ये दुकान असणं गरजेचं आहे. घरातून बिझनेस असेल तर त्यांच्यासाठी नाही. त्यांचं प्रॉपर दुकान असलं पाहिजे, शॉप असलं पाहिजे किंवा काही कंपनी असली पाहिजे, इंडस्ट्री असली पाहिजे, सेटअप असलं पाहिजे, बिझनेस सेटअप. अशा लोकांच्यासाठी आपण कागदपत्र सांगतोय. तर सगळ्यात महत्वाचं काय लागतं डॉक्युमेंट्समध्ये, तर स्वतःचा सेल्फी फोटो लागतो. ठीक आहे, स्वतःचा एक सेल्फी फोटो काढा, पासपोर्ट साईज वगैरे फोटो असा नको, स्वतःचा सेल्फी फोटो. त्याच्यानंतर त्यामध्ये पॅन कार्ड, ओरिजिनल पॅन कार्डचा सॉफ्ट कॉपी, ओरिजिनल पॅन कार्डचा फोटो. त्याच्यानंतर आधार कार्डच्या दोन्ही बाजू लागतात, मेलवर किंवा तुम्ही व्हॉट्सअपला पाठवू शकता. त्याच्यानंतर बँक स्टेटमेंटचं ऑनलाईन PDF statement लागतं. लक्षात घ्या, जेवढे तुमचे बँक स्टेटमेंट आहेत, म्हणजे करंट बँक असेल किंवा सेव्हिंग बँक अकाउंट असेल, जेवढे तुमचे बँक स्टेटमेंट आहेत ज्याच्यामध्ये तुमचा इन्कम येतो किंवा ज्याच्यातून तुमचे EMI cut होतात, असे सर्व तुमचे बँक स्टेटमेंट PDF मध्ये लागतात. जेवढे जास्त बँक स्टेटमेंट द्याल तेवढं लोन होण्याचे चान्सेस जास्त असतात. लक्षात आलं? ज्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन जास्त आहे, ज्याच्यामध्ये जास्त बॅलन्स शिल्लक राहतो, अशाचं तर फार महत्वाचं बँक स्टेटमेंट असतं. शक्यतो कोऑपरेटिव्ह बँकेचं स्टेटमेंट नसावं, कारण बऱ्याच ठिकाणी कोऑपरेटिव्ह बँकेचं स्टेटमेंट चालत नाहीयेत, फार कमी ठिकाणी चालतात. चांगल्या बँकेचं, नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकेचं स्टेटमेंट असेल तर लोन होण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. नंतर स्वतःचा मोबाईल नंबर लागेल. जो आधार लिंक मोबाईल नंबर असले तर खूपच चांगलं. शक्यतो आधार लिंक मोबाईल नंबर द्या. जर एखादा मोबाईल नंबर आधारला लिंक नसेल तर आधारला लिंक करून घ्या आणि मगच प्रोसेसला चालू करा. स्वतःचा ईमेल ID असला पाहिजे. त्याच्यानंतर आईचं नाव. आता हे झाले सगळे पर्सनल गोष्टी. आता दुसरं बिझनेस रिलेटेड झालं की शॉप ऍक्ट लायसन. सगळीकडे शॉप ऍक्ट लायसन लागतं आणि ते जुनं असलेलं बरं असतं शक्यतो. कमीत कमी 2-3 वर्ष जर जुनं शॉप ऍक्ट लायसन असेल तर लोन होण्याचे चान्सेस असतात. नवीन शॉप ऍक्ट लायसन काढलं असेल तर लोन होत नाही. शॉप ऍक्टची जी प्रिंटिंगची डेट असते ना खालच्या बाजूला, ती महत्वाची आहे, लक्षात घ्या. ती जुनी असली पाहिजे, 2-3 वर्ष जुने, म्हणजे तो बिझनेस जुना आहे असं म्हटलं जातं. आता उद्यम आधार तर सगळीकडे लागतं. उद्यम आधार किंवा उद्योग आधार जे म्हणू ना, आता नवीन पद्धतीनं उद्यम आधार म्हणतात, ते 2 मिनिटात निघतं, त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर काही ठिकाणी ना ITR ची गरज लागते. ITR असेल ना तर जास्तीत जास्त लोन होण्याचे चान्सेस असतात. ओके, एकापेक्षा जास्त ITR असणं गरजेचं आहे. तर ITR नसेल तर काही फरक नाही पडत, पण ITR असेल तर ॲडिशनल फायदा असतो, जास्तीत जास्त तुम्हाला लोन मिळण्याचे चान्सेस असतात. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, ITR भरताना दोन ITRच्या मध्ये एक वर्षापेक्षा जास्त कालावधी असला पाहिजे, सॉरी, 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधी असला पाहिजे दोन ITR मधला. लक्षात ठेवा, दोन ITR तुम्ही एकाच वेळी भरलेले असतील तर ते चालत नाहीत, एकाच डेटचे चालत नाहीत. दोन ITR भरताना ITR भरायच्या मधले दोन कालावधी हा डेटचा 6 महिने असावा कमीत कमी. GST असेल तर वेल अँड गुड, GST नसेल तरी पण चालतं. नंतर घराचं आणि दुकानाचं लाईट बिल लागतं. ओके, बऱ्याच ठिकाणी ना बोथ रेंटेड असतं, म्हणजे घर पण भाड्याचं आहे, दुकान पण भाड्याचं आहे. अशा ठिकाणचं लोन होतं, पण त्यासाठी फार कमी फायनान्स कंपन्या, बँका तर लोन देतच नाही, पण फायनान्स कंपन्या त्याला लोन देतात. त्यामुळे तुमचं रेंट अग्रीमेंट असेल तर चांगलंच आहे. आणि घर जर स्वतःच असेल, घर किंवा दुकान दोघांपैकी एक जर स्वतःच असेल तर बँका लोन देतात, फायनान्सही लोन देतात, गॅरंटी जास्त असते. ओके, त्यामुळे लाईट बिल असणं गरजेचं आहे. नंतर शॉपचं फोटो पण लागतात, शॉपचे आणि आतील बाहेरील फोटो. आता आतल्या आणि बाहेरला फोटो कशासाठी लागतात जनरल, तर माल भरलेला असला पाहिजे. रिकामा शॉप असेल तर लोन नाही मिळत. तुमच्या इथं आपण हे शेवटी बिझनेस लोन कशासाठी घेतलं जातं, की तुम्ही त्या बिझनेस लोनचा वापर तुम्ही बिझनेस वाढवण्यासाठी करणार आहे, नाही का. आतला जो काही तुम्ही माल भरणार आहे वगैरे त्या गोष्टीसाठी तुम्ही घेणार आहात, तर तुमचे शॉप पण अगोदर चांगला माल भरलेला असलं पाहिजे. रिकामं वगैरे असेल, वीक असेल तर ते चालत नाही. आणि टपरी टाईप शॉप असेल तर लोन मिळत नाही. वर पत्रा, चारी बाजूला पत्रा असेल तर अशा लोकांना सुद्धा लोन मिळायला अडचणी होतात. त्यामुळं प्रॉपर जर कन्स्ट्रक्शन RCC मध्ये असेल तर लोन मिळण्याची गॅरंटी असतात, म्हणून ते फोटो मागतात. तर एवढे डॉक्युमेंट्स लागतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. आणि ज्यांना कोणाला जर लोनची कधी गरज भासली किंवा काही डिटेल्स विचारायचं असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. धन्यवाद, तुम्ही एवढ्या वेळ तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you very much.